हॅलो स्टुडंट, चला तर आपण आज मराठी बालभारती इयत्ता दुसरी या पुस्तकातील एक छानसा धडा करणार आहोत, ज्याचं नाव आहे वडेश बहरला. आता वडेश कोण आहे हा प्रश्न आपल्याला पडला असेल, तर आपण पाहूया आता वडेश कोण आहे. त्याच्या आधी इथे दिलेलं सुंदर चित्र पहा. सुंदरसं झाड आहे आणि या झाडावरती खूप सारे पक्षी बसलेले आहेत. हिरवी हिरवी गार पाने आहेत आणि तुम्हाला इथे काहीतरी वेगळं दिसतंय का? तर इथे झाडाला पारंब्या आलेल्या आहेत. तर पारंब्या कोणत्या झाडाला असतात सांगा पाहू? येस, वडाच्या झाडाला. तर आता आपल्याला हे पाहून कळलेलं असेल की वडेश म्हणजे कोण असणार, तर वडाचं झाड, ज्याला सुंदर नाव दिलेलं आहे वडेश. चिंचपूर नावाचे गाव होते. गावाजवळ ओढा होता. तिथे एक झाड होते. झाडाचे नाव होते वडेश. झाडाचे नाव काय होते? वडेश. वडेश उंच उंच वाढला होता, जणू काही आभाळांना भिडला होता. आजूबाजूला खूप खूप पसरला होता. फांदी फांदीवर पानेच पाने होती. बघा किती पानेच पाने आहेत. पानेच पाने होती. पाने हिरवीगार होती. झाडाखाली गार थंडगार सावलीत बसायला फारच मजा यायची. झाडावर चिमणी, कावळा, खारुताई, मैना, राघू यायचे. किलबिल करत बोलायचे. गोड गाणी गायचे. वडेशला पाखरांची भाषा समजायची. तो पानांची सळसळ करून बोलायचा आणि फडफड करून रागवायचा. म्हणजे बघा आता झाडसुद्धा पक्ष्यांशी बोलतंय. तर पाखरांना पिले होती. चिमणीचे पिलू होते चिनू, कावळिणीचे पिलू होते कानू, पोपटिणीचे पिलू होते पिनू. आता पोपटचं पिनू, चिमणीचं चिनू, छानच नाव दिलेले आहेत. पिले लपाछपी खेळत, पारंबी पकडून झोके घेत, खूप दंगा करत. दुपारी वडेशची झोप मोडायची. तो वैतागून जायचा. पिलांवर रागवायचा. पिलांना सांगायचा, उडा उंच भूर भूर, जा खूप दूर दूर, करता खूप कटकट, निघा इथून झटपट. आता हे गाणं कोण म्हणायचं? वडेश. पिलांना वडेशचा राग यायचा. ती वडेशचे नाव आई-बाबांना सांगायची. नेहमी नेहमी पिलांचे बोलणे ऐकून पाखरांना वडेशचा राग आला. अचानक पाखरे दूर निघून गेली. इथे कोणी बसायला नाही, सॉरी बोलायला नाही, कोणी खेळायला नाही. आता काय करावे? वडेशला एकटे एकटे वाटू लागले. आता जेव्हा गर्दी होती तेव्हा त्याचा कंटाळा आलेला आणि आता सगळेच गेलेत तर एकटेपणाचा सुद्धा कंटाळा आलेला असतो.
हिवाळा संपला. ऊन तापू लागले. फांदीवर तांबूस कोवळे अंकुर दिसू लागले. ते हळूहळू मोठे झाले. मग पोपटी होत गेले. म्हणजे पानांचा रंग बघा, नवीन नवीन येतो ना तेव्हा बदलत असतो. कोवळी पाने दिसू लागली. पाने हिरवीगार झाली. फांदी फांदीवर हिरवे हिरवे ठिपके दिसू लागले. ते हळूहळू लालसर झाले. मग फळे लाल चुटूक झाली. जाता येता पाखरांना फळे दिसू लागली. ती शीळ घालून वडेशला हाका मारू लागली. वडेशला पाखरांची ओढ होतीच. रुसवा संपला होता. तो पाखरांना बोलवू लागला. आता तो काय करतोय? पाखरांना आता तो बोलवते. या रे सारे या, या रे, या रे या सारे या, चटकन या पटकन या, लाल लाल फळे खाऊन जा. आणि इथे कोण दिसतंय बघा, खारुताई. तर खारुताई सुद्धा ना झाडावरची ही जी फळे असतात का नाही, ती आलेली फळे खायला जातात. आणि वडाच्या झाडावर तर येतात, पण पिंपळाचं झाड असतं ना त्याच्यावर पण ते भरपूर असतात. पाखरे बोलू लागली, येतो येतो पटकन येतो, हसत नाचत चटकन येतो, गाणी गात गात येतो, लाल लाल फळे खातो. म्हणजे बघा आता सगळ्यांचा पॅचअप झालेला आहे. पाखरे वडेश जवळ आली, नवी घरटी बांधली, वडेश जवळ राहू लागली. वडेशला खूप आनंद झाला. मोठी झालेली पिले पाहून वडेश बहरून आला. म्हणजे आता जी छोटी छोटी पिलं होती का नाही, तर ती आता सगळी काय झाली आहेत, मोठी झालेली आहे, कारण एक कंप्लीट सीझन चेंज झाला ना त्याच्यामुळे. सो अशा प्रकारे वडेश बहरला सुंदरसा हा धडा मला खूप आवडलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि पुढच्या भागामध्ये आपण याच्या प्रश्नांची उत्तरं पाहायची आहेत, ती सुद्धा नक्की पहा. त्यासाठी सबस्क्राईब करा. Bye bye.